अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. गुरुचरित्र पारायण करणे हे अत्यंत फलदायी आणि प्रभावी पारायण आहे, परंतु काही जणांना हे पारायण करणे शक्य नसते. मनापासून इच्छा असूनही अनेक काही गोष्टीमुळे गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर अशा वेळी आपण दहा मिनिटात होणारे अत्यंत प्रभावी स्तोत्र म्हणायचे आहे. तर हे कोणते प्रभावी स्तोत्र आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम दत्तात्रेय नमः लिहायला विसरू नका. नुकताच मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. येत्या चौदा डिसेंबरला दत्तजयंती होणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा ही सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू असून पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्तात्रेय, दत्त किंवा दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचा अवतार आणि एकत्रित रूप मानले आहे. या दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण केले जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या ही सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. गुरुचरित्र पारायणाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य प्राप्त होते. त्यामुळे गुरुपारायण हे अवश्य करावे. दत्तगुरूची विशेष कृपा होते. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कितीही इच्छा असली तरी सुद्धा सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. गुरुचरित्राचे पारायण करावे अशी मनापासून इच्छा असते, परंतु अनेक काही कारणामुळे आपल्याला ते शक्य होत नाही. त्यामुळे मनात इच्छा असूनही आपण हे पारायण करू शकत नाही. त्यामुळे आपण निराश होतो. परंतु निराश न होता यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे बावन्न श्लोकी गुरुचरित्र. हे अतिशय प्रभावी स्तोत्र असून अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण होऊ शकते. एकदा सवय झाली की यापेक्षाही कमी वेळ लागू शकतो. श्री दत्त साहित्यात बावन्न श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. बावन्न श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सारश्लोकात्मक आहे. परम दत्त भक्तांनी याचे नित्य पठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला तरी एकदा तरी पठण करावे. बावन्न श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्यावर मार्ग मिळून तीव्रता नक्की कमी होईल.
तुमच्या ज्या काही समस्या अडचणी आहेत त्यावर नक्की उपाय मिळेल. म्हणूनच ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही अशा दत्तभक्तांनी बावन्न श्लोकी गुरुचरित्र पारायण करावे. गुरुचरित्र पारायण केल्याने जेवढे फळ पुण्य प्राप्त होते तेवढेच फळ हे बावन्न श्लोकी गुरुचरित्र पारायण केल्याने मिळते. कारण संपूर्ण गुरुचरित्राचे सार हे बावन्न श्लोकी गुरुचरित्र पारायणात आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही अशा भक्तांनी बावन्न श्लोकी गुरुचरित्राचे पारायण करावे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.